नमस्कार, माझे नाव आरोही अभिनव सावंत, इयत्ता सहावी, गट क्रमांक तीन, शाळेचे नाव भारतीय विद्याभवन, जिल्हा पुणे. मी सं पंचम संस्कृत स्पर्धेत सहभागी होऊन तुम्हाला माझे दोन संस्कृत सुभाषिते सादर करते. पहिलं, विद्वत्वंच नृपत्वंच नैव तुल्य कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. अर्थ, विद्वान आणि राजा यांच्यात कधीच तुलना नाही होऊ शकत, कारण राजाला स्वतःच्या देशात मान मिळतो, पण विद्वान पूर्ण जगभर मानला जातो. दुसरा श्लोक, परोपकाराय परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय वहन्ति नद्यः, परोपकाराय दुहन्ति गावः, परोपकाराय सतां विभूतयः. अर्थ, झाडे फळे देतात, नद्या पाणी वाहून नेतात व गायी मधुर दूध देतात. हे सर्व ते दुसऱ्यांसाठी करतात. तसेच सज्जन लोक परोपकाराकरताच झटतात. धन्यवाद.